हाय, नमस्कार सगळ्यांना. बघा, काल आपला कांदा पिरून घेतला होता, तुम्हाला तर माहितीच आहे. ती भिजवायचा राहिला होता, तर ते भिजवून पण घेतलेला आहे. भिजवताना काही व्हिडिओ घेतला नाही, कारण पाणी हे भरायचं होतं, सगळी कामं होती. आणि आज आहे ना त्या कांद्यात आहे ना औषध मारायचं. बघा, इकडं पंप आणून ठेवला आहे. ते माणसाने तर आपा दिसतात, आपा सोडून पंप काय दाखवते, तर तुम्हाला सांगावं म्हणलं. कारण आहे ना कांदा पेरला ना की भिजवल्यावरती 48 तासाच्या आतमध्ये कोणतं तरी औषध आहे, ती मारल्यावरती गवत अजिबात रानात येत नाही वाटते. तर ती गवत गवत नाही, औषध मारायचं आहे गवतावर. सॉरी, गवतावर पण नाही म्हणता यायचं, असंच औषध मारायचं आहे भिजवलेल्या रानात, म्हणजे गवत उगवणारच नाही, फक्त कांदाच उगवून. कारण आहे ना आपलं खालचं रान होतं ना कांद्याचं, त्या रानात आहे ना इतकं इतकं गवत उगवलेलं, 4 वेळा कांदा खुरपला तरी गवत फुल रान भरलेलं. त्याच्यामुळं आता आधीच औषध मारून घ्यायचं या. आणि इकडं ना आपा आलेत बघा. आपा म्हणतात मला बसवलं होतं, चाललं होतं, तर व्हिडिओ घेते म्हणले, आपा आलेत म्हणून सांगते आणि दुसरं सांगत बसली आहे ना. होय आपा, आपा रुसलं का काय?
ते काय नाही, बोल की बोल की.
हा <laughs> तर आपा ना बघा आलेत माझ्याकडे, जी मी दळणं केलेली ना गव्हाचं आणि ज्वारीचं, ती घेऊन जाण्यासाठी म्हणलं तात्या घेऊन जाईन जाताना, पण तात्या काय इकडून आलाच नाही, जाताना तसाच गेला आणि येताना मग माझ्यापाशी थांबलेला परवा दिवशी. तर मग आपा आले, म्हणलं मी घेऊन जातो दळणं, म्हणजे दळण वगैरे आणून ठेवायला. तर आपांनी मस्त असं गाडीला तिकडं बांधलंय बघा आणि इथं बसलेत. आता चहा पाणी झालं, जेवण वगैरे झालं आणि आपा आता जाणार आहेत. तर आपल्या जागरणाची तयारी कशी चालली आपणला विचारू आपण.
काय नाही, एकदम मजाच चालली.
मजाच चालली या. आवा आहे तर फोन करून म्हणते पाय दुखत्यात, हात दुखत्यात, आणि तुम्ही म्हणताय मजा चालली, तुम्ही हिंडतायत फिरताय सारखा थोडं तिकडं.
कशाचं पाय दुखतात? रात्री मला म्हणजे गोळ्या आणून द्या, दोन गोळ्या तिला आणून दिल्या, चार खाल्ल्या तिने.
हा, आणि मग तुम्ही आईला तिथं काम करू लागायचं एवढं तेवढं, इकडून तिकडून देव घेऊ लागायचं का?
मग कोण, मग मांदळीला गेलतो मी देवाला, मी काय बसाय गेलतो का, देवालाच गेलतो की.
देवाला गेलतो तुम्ही काल.
मग मांदळी
मला म्हणले आपा कुठे गेलात काय माहिती, सांगितलं नाही काय नाही, मी एकटीच काम करते या.
कीर्तन होतं तिथं, गावातली पंगत होती म्हणून कीर्तनाला गेलतो मी तिथं.
होय, मांदळीला गेलतात.
मग मांदळीला जाऊन आलो. तुला जाऊ का फोटो तिथलं, तुला खोटं वाटत असलं तर.
फोटो काढ. नाही नाही, खोटं नाही वाटत, पण आई म्हणत होती हो तुम्ही म्हणतायत मजा चालली, तुम्ही हिंडतायत फिरतायत म्हणलं तुम्हाला मजातच वाटणार की.
नाही नाही, खोट ते नाही मला म्हणायचं माझ्याकडं, मला ते तसलं हे, मला काय ते तसलं लबाड बोला येत नाही.
पण घरी आईला ताप पडतोय की तिथं सगळं स्वच्छ ही करायचं तुम्हाला. होय, कीर्तनाचाच व्हिडिओ काढलाय होय.
हा मग कीर्तनच हो, कीर्तन होतं ना तिथं.
हा, आपण कीर्तनाचा व्हिडिओ काढून आणलाय बघा तिथून.
हो आहे का, आहे का फोटो आहे का त्या देवाचा बघ, त्या महाराजाचा.
हा, हाय हाय, देवाचा हाय, महाराज दिसत्यात, हाय गुरुदत्त दिसत्यात, गुरुदेव दत्त आहेत.
ठीक आहे. आणि त्याच्या इकडं हे
तुम्ही आधी समोरचा कॅमेरा केला, नंतर ना पाठीमागचा.
हां
हा बरोबर, हाय हाय, ते हाय खरं.
हां मग हो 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 महाराज आहेत का?
तर चला का. हा महाराज आहेत आहेत, मांदळीचं महाराज चमकतंय व.
हा मग
हा चला असू द्या, माहिती या.
हां
तर आम्ही पण गेलतो की मांदळीला,
माहिती घे, माझ्याबरोबर चालते की.
आपण गेलतो.
मग रोशीच्या लग्नाला गेल्यावर.
नाही नाही, त्याच्या आधी पण आम्ही गेलतो की.
होय.
इकडे दाजी बसले बघा, दाजी, मी, स्वीटी, आम्ही, पांडू, आपण हे सगळीच गेलतो नंतर ना. आधी पण दाजी, मी, स्वीटी आम्ही तिघच गेलतो आणि त्याच्यानंतर ना मग सगळी गेलतो.
बरं, मग कसं काय तयारी काय चालली, काय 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 केलं नियोजन?
काय नाही, एक बोकडं बघितले. मंडपवाल्याला रात्री 1000 रुपये इसार दिला. बोकडावाल्याला 500 रुपये इसार दिला. परत त्याला तुला सांगतो.
बोकडं काय आपली घरचीच आहे अन्नाची?
आणि घरचे म्हण नको, अन्नाला 15,000 द्यायच्या घरचे म्हण नको.
अन्नाला किती? अयो, 15,000?
हा, दोन बोकडाचं 15,000.
इतकं महाग सांगितलं अण्णांनी? साडेसात हजाराला एक.
इतकं मागणार काय आपलं म्हणून 15 दिल्या, दुसऱ्याला 18,000 म्हणत होतं.
होय.
हम्म. उलट बरं आहे ते, एक मोठं एक बारकं आहे.
हा.
पण बरं आहे. आता गावात एक होतं 13,500ला.
हम्म.
पांडू मला एवढं मोठं नको, इतकं पैसे नको. मग दुसरं बघितलं.
हा, नाही मोठं म्हणल्यावरती ते निबर असतं ना त्याच्यामुळं.
मग बघितलं म्या मध्यम बघितलं 5,500ला, 7,000 सांगितलं त्याने.
हा.
म्या मागितलं 4,500ला. नाही होय नाही होय करीत 5.5ला घेतलं.
<laughs> हा, मित्र आहे म्हणून दिलं आणि हे पण जवळच आहे म्हणून, नाहीतर लय महाग सांगते ती.
हम्म. हा.
बरं, ते ते असू द्या, बाकीचं नियोजन मग झालं का सगळं?
सगळं सगळं ओके झालं.
सगळं झालं का? आता फक्त देवाला जायचं.
हां. आता देवाला जाऊन यायचं फक्त.
हा.
पण गाड्या कुठे त्या वाकणारी माणसं कोण कोण आहेत?
<laughs> नाव काढलंच का?
हां. मग आता माझी एक गाडी आहे तुळजापूरला.
तुम्ही गाडीवर येणार आहेत?
मग काय.
मग मग मी फिक्स आहे तुमच्या गाडीवर.
आणि सवर्णीला टाकायच्या हौदात माग.
आईला पण जमत नाही.
<laughs>
नाही, आईला पण जमत नाही. काल इलेक्शन होतं ना, इकडं आणलं गाडीत तर तिच्या उलट्या झाल्या आणि माझ्या पण होतात. सोमाला पण जमत नाही. काय करावं, आम्हाला कुठं न्यायची सोयच नाही.
आता कोमलच्या हातावर ताट या.
गाडी थिंडायचं म्हणलं की नकोच. हा, वहिनीला पण न्यायचं.
कोमलला तर घ्यावं लागणार आहे.
हा.
आणि तिथं गेल्या आपल्याला माळ घ्यावा लागेल.
हा.
देव नेऊन द्यायच्या त्या सोनाराकडे उजळायला.
हा.
देव घ्यावा लागतं आणि तिथं पूजाय.
तिथं का?
मग ते कुठं सुखाचं या.
हा. बाकीचं सगळं केलंय.
सगळं केलं हे माझं कडं म्या उजळून घेतलं हो.
हा हे हा, दाजींच्या हातातलं घेतलंय बघा आपण. आपा म्हणले जागरण गोंधळ होस तर माझ्या हातात राहू द्या. आपण नेलं हे असं हातातनं खाली येत होतं ना, असं गळत होतं, त्याला कड्या तोडून मापात करून आणलं या.
कमी केलं ह्याच्या काड्या त्या सोनारापाशी तशाच आहे त्या.
हम्म हम्म. तशाच येतोय, मग त्याचं काहीतरी करायचं ना.
त्याला म्हणलं तशाच राहून दे.
होय.
पुन्हा काय माझ्या बायकोने आणलं तर त्यातमध्ये ती होत आहे.
हम्म. सोनार ओळखीचा आहे ना?
मग ती आपला शेटफळचा.
हा. हा, बरं चला असू द्या.
हं.
कपडे त्याच्यात तुमची ना आईची आहेत.
बरं.
हा.
हां.
काय ती पोशाख करावं लागते ना, फुल पोशाख.
हां. हां.
हा, त्याच्यासाठी ती कपडे आईची आणि तुमची त्या पिशवीत आहेत. आणि आता ना आपा तिकडे ना काही करू, ती झालेलं आहे. मोबाईल गेला असतं काय. पांडूला आणि सोमाला म्हणलं तुम्हाला पैसे पाठवते, तुमच्या मापाने तुमचं तुम्ही कपडे घ्या. पूजाला, प्रियंकाला, पिवळ्याला आणि दुर्गाला मी इथं घेते म्हणलं साड्या आणि कपडे माझ्याकडून फुल पोशाख.
हां.
माझ्याकडून म्हणजे त्यांना दोघींना पण म्हणलं या तुमच्या भावाकडनं, माझ्याकडनं नाही.
तुझ्या हां म्हणलं माझ्या कोण म्हणल्यावर पाहुण्याला काय आहे?
नाही. <laughs> नाही नाही, तुमच्या पूजाला पण प्रियंकाला पण म्हणलं तुमच्या भावाकडनं. भावड्या म्हणत होता राहू दे नको घेऊ, म्हणून तसं नसतं, घ्यायचं असतं.
पण काय घ्यावं म्हणजे बाई काय
घ्यायचं असतं. मग जागरण गोंधळ इतकं करायचंय, तुम्ही इतका खर्च करणार आहे त्याला, मग पोशाख नको आहे तुम्हाला?
त्याचं काय असतं तवा.
कापडाचं.
माझ्याकडून नाही, त्या पोरींच्या भावाकडनं, प्रियंका आणि पूजाच्या भावाकडनं असंच सांगितलं या. इथं सांगा की बरोबर आहे का नाही?
काय? बरोबर आहे.
हा, मग ते तात्याला भावड्याला मी सांगून ठेवलं या.
ते वडा झाड कुठं लावते?
त्याला कुठं लावावं? इथं रानात तर लावून नाही जमायचं.
इथं जवळ लावून त्याला ते पारंब्या सुटत्यात.
हा, नाही ते आता खाली ते डब्यातनं मुळी खाली गेली, ती चिटकाय लागली जमिनीला.
मग
ह्याला ना तिकडं न्यायचंय वंजरवाडीत मारुती पशी लावायला.
मग मारुती पशी लाव.
हा, मारुती पशी लावायला न्यायचंय तिकडं.
चांगलं, मारुतीपासून थोडं लांब लाव पोटात, मग सावली माणसं बसत्याने.
हा, लांबच म्हणजे लांबच लावा, बरंच लांब लावायचंय, पण तिथं न्यायचं या. मारुती जन्म होता, आपण तिकडं सगळे जातो ना तिथं.
मग तेच की मोठं झालं बाई, माणसं चार बसत्या ना सावलीला, नाव तरी घेत्या ना बाबा हे विश्वनाथ शिंदे जयंतीचं नीट जयंतीतच का?
हा, जिंतीतच लावायचं या. हा, जिंतीतच आहे.
मग ते यूट्यूब चॅनलवाल्याने लावले.
हा, जिंतीतच लावायचंय आपलं. इकडं शहाजी दादा आहेत ना, त्यांच्या तिकडं रानाकडं.
हां, चांगलं.
गोयंदा नेतो म्हणलाय, कधी नेतोय काय माहिती. जांभळ्या का देत आहेत आपण? चहा आताच पिलायत की अहो.
अगं ताई, रात्री मला झोपच झाली नाही.
हा का?
काय ते रातचं तिकडं खाडबाड खाडबाड वाजलं, उठून बघितलं तर एक माणूस तिकडून चालला होता मागणं तिकडं वर टँटकडं.
हा हा, मग ते काय खडबड वाजवत चालला होता रस्त्याने, त्याच ती गप चालला असेल की.
काय पण पाय वाजत होतं, म्हणलं आयला कोण आलं इकडं.
हा, रस्त्याच्या साईडला घर आहे.
1 वाजता बसलं मग उठून एक अर्धा एक तास आपलं तंबाखू खाऊन तिथंच.
हम्म. केशवचं काय चाललंय या?
केशवचं काय हाय, फिरतो इकडं तिकडं.
केलता फोन
तर काय त्या केशवचं करू.
का? दादा काय करतात?
दादाचं काय निवांतच आहे.
निवांत आहेत का?
हा.
आता आल्यावर सगळ्यांच्या गाठी पडत्या ना.
हम्म.
जावा मग पडदिशी आता, आय तिथं वाट बघत असन.
हम्म.
चला, आपा आलत म्हणलं सांगावं तुम्हाला, आपा आलेत आणि आपल्या रानातली कामं पण आता म्हणजे भिजवून हे झालेलं आहे. आता हे पंप आणून ठेवलाय बघा, ही दिवाण आहे ना खराब झालाय, त्याच्यामुळे आपण आता तिथं धक्का लावला, ती पंपासहित खाली गेलं या. तर फुल लय भारी आलं इथं.
पानं जाऊ की पानं, पानं.
हा, पानं पण माहिती आहे की झाड पण चांगलं फुटलंय, पानाचा वेल चांगला आलाय. इकडं दाजी बसले तर बघा, तर पानाचा वेल लय भारी दिसतोय या. चला, आपण बांधलंय, मी दळणं करून ठेवल्या ते दोन्ही पण. आईला टेन्शन नको, डायरेक्ट दळायला न्यायचं असं करून ठेवलं या. परत आई कधी दळणं करत बसायची, त्याला अजून टाइम लागायचा. इकडं बघा, हे दळण नव्हता, असा दळण करून घेतला इकडं रानात पाणी जाण्यासाठी. आणि ह्या साईडला ना, थांबा तुम्हाला ना नीट दाखवते मी आपलं रान. रान तुम्ही बघितलंच आहे, पण हे कांदा भिजवलेला, हे बघा असं भिजवून घेतलं या. आणि आता ह्याच्यात आहे ना औषध मारायचे. मग कसलं औषध आहे कसलं नाही मला पण माहिती नाही, दाजींना विचारावं लागेल कसलं औषध आहे ते. फोन आला दाजींना, चला असू द्या, दाजींना विचारायचं होतं, फोन आलाय आता, कोण आहे काय माहिती.
हॅलो.
चला व्हिडिओला करते इथंच एंड.
हॅलो.
आपा चाललेत आता पोपळसला. Bye bye.